अक्का ओ, अय अक्का, स्वयंपाक वई ग्या का? भूक लागे बर का आटे.
तुले मरी माय खाय जो तुले. काय रे, तुले नोकर बिकर दिसस का आम्ही? हा, जवा पावा तवा ऑर्डर देस, जवा पावा तवा ऑर्डर देस, स्वयंपाक जाया का नाही, भूक लागी जायला शे. हा?
ओ बा, अय बाय, मी फक्त एवढंच सांगी राहीन, तू भूक लागेल शे माले, स्वयंपाक जाया का नाही तेवढंच विचार. हा, बाकी दुसरं काहीच बोललो नाही मी. तू मस्त कुठला कुठेच निघ गई ना.
अय, ते ना पैसा घेऊ ना रे तू, त्या प्रकाशना पैसा बाकी होतात ना, 500 रुपया घेऊ ना का त्या?
अहो, गई तू त्याकडे, तो म्हणे नानाकडे दिदाडसू म्हणे, आता कडे सुट्टा नाही शेत म्हणे.
अरे तुनी बहिणा काना बाना, तुनी काना बाना नी दी राहीन तर गी गावा ना. एक तर 5 महिन्यापासून त्याकडे 500 रुपया बाकी शत. आज कशा तरी तो मनी राहता सुट्टा नाही शत. कालची पोरून सांगे कडकीशी, त्यांना आधी सांगे कामच नाही शे. हं? आता बरा तरी तो मनी राहता की सुट्टा नाही शत. त्या तरी गी घेता मग सुट्टा करीन दिवा जातात त्याले. तू शे ना एक काम सुद्धा करत नाही बरं रे.
मी बाईना काम चुकार, तुम्ही काम चुकार नाही. खावाले तर मागस, काम कराना पत्ता नको.
काय रे तुला आज एवढा तडतड कराली?
काय नाही. या ना तुम्ही ना लवकरात लवकर लग्न कर टाका, नाही तर डोकार चढा लागी जाई. याल जवळ जवळ आहे तर बेटस, तव तव जास्त जास्ती करस.
अण्णा, अक्काना काय तुम्ही ऐकू नका. हो, मी काय म्हणस, अजून काही टाइम छे अजून लग्नाले गण 2-4 वर्ष पावाय नंतरून.
तुले मरी माय खाय जो तुले, तोपर्यंत आम्ही काय कामच करावा ना का?
मी कसाले शे, मला सांग ना, मी कर देस ना काम.
नाही, मी आता शे ना बाकीना सर्व काम सोडी देस. पहिले तुना काय शे काय नाही ते मिटाडी केस. आजच पाहुणाचा फोन होता मला दुपारले. म्हणे काय म्हणे तुम्ही वना नाहीत म्हणे आमंत्रण टाका. भाऊ म्हणतं आमना भाऊ कनी इकडे परीक्षा द्यावाला जायला होता म्हणतं, इकडे तिकडे काहीतरी चाट मार उडाय दिदी मग मी. पण आमना भाऊ काय काम नीट करत नाही. ते मग आता त्यांना पटकशीन जरासं निर्णय लाईस टाकना पडी. सांगाय जायला शे म्हण, सकाळ सांगाय गे म्हणा आलं, सकाळ येतच म्हणतो आम्ही दुपारले.
हो, थांबा ना आजू, वय नको काय नको, मग तुम्ही एवढा कमी वयात लग्न करा टाकणार आहे ना.
अरे तुम्ही बना गाढव, तुम्ही गाढव नी, पार 45 नाही अशी तवा करशी का?
नाही, जाई द्या तुम्ही, सकाळ जाई द्या.
चाल मग दे जेवणले, भूक लागी जायला शाटी.
आयले काय बळजबरी शे भो, बेकार माणसं शेतस.
The next day.
या, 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 पाहुणा या ना. राम राम. राम राम. या बसा ना. काय तुम्ही बराच सकाळी निघेल होतात ना, बयान टाइम होई गया ना. अहो, ते आमना जरासं गाडीना काम करणं होतं ना, मग ते बी करेव नव्हत. मग ती गाडी लाई दी तटे मग निघनोत आम्ही इकडे. मग चला एक काम तवर करी बा अशी. हा, काय मग नवरदेव काय करतस मग?
काय नाही, सिव्हिल इंजिनियर शे तो. हा का? कोणता कोणता काम चालू शेत मग तुमना?
सध्या आपले तीन कामं चालू आहे मालेगावात. एक मोठ्या कॉलेजचं काम चालू आहे, ते स्ट्रक्चर मान्य करायची होती, मग ते वगैरे झालं जेव्हा तिथं काही नाही, सर्व कॉन्ट्रॅक्टर वगैरे सर्व तिथं कामाला लागलेत. मग आता इकडे घेतलं आहे मालेगावच्या खाली पुलाजवळचं काम आहे एक, म्हणजे तिथं मोठंच काम आहे बुवा. तरी 4 ते 5 हजार स्क्वेअर फीटचा बंगला आहे, तिथलं एक स्ट्रक्चर मान्य करून आलो आता. मग आता दोन कामं सध्या चालू आहे.
हा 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 हा, बरंच मोठं काम शे मग काय.
हो.
बाकी शेती बीती कितली शे मग तुमनी? शेती टोटल 3 एकर शे आपली. 12 गुंठा त्यात शे ना आपण मोठी चाळ बांधेल शे. त्यानंतर आपण कोंबड्यासले मोठं शेड करेल शे. हो, म्हणजे तिथे आपलं नेहमी मी प्राणी संग्रहालय शे बुवा. प्राण्यासाठीच तेवढं आपण 12 गुंठा तेवढं पडीत ठेवेल शे. हो, कारण की प्राण्यासनी बी खूप आवड शे आमना भाऊले, त्यामुळे ती ठेवूनच होणं ना. हा हा, मग महिनाले वेतन वगैरे किती शे तुमले?
महिनाले 2.5 ते 3 लाख रुपये पडी जास, GST BST कापी कुपीसन.
हा, चांगलं शे हो मग. मग शेतीनं कितलं उत्पन्न निघस मग असे आपलं? वर्षाले 7-8 लाख रुपये निघस ना. हा, बरं निघी जास मग. या 3 10 30, म्हणजे 30 लाख रुपया गडीभर 36 लाख रुपया. 36 लाख आणि 8 लाख म्हणजे बराच वेळ जातस बा, 41-42 लाख रुपये थोडंफार इकडे तिकडे. बरंच उत्पन्न शे हो मग. अहो, मग तुम्ही काय ते टॅक्स टुक्स नाही भरतात का? नाही हो, अजून कथा टॅक्स टुक्स भरतस? ते 60 लाखना पुढे ना. मग अजून थोडा 4-5 वर्षात भरणा येतील बुवा त्या. मग आता कसे शे आपलं 60 लाखना पुढे जायला नाही ना हो. तेवढा मग ते मग आवडत भरणं काही जास्त टॅक्स टुक्स काही भरणं नाही पडत. जर 60 लाखना पुढे जर गय ना तर भरणं पडस बा. आपलं घर किती स्क्वेअर फीटना शे म्हणतं? ते आपलं 2000 स्क्वेअर फीटना शे ना. हा, नवीनच बांधेल शे का जुनच शे? नाही नाही, आपलं बरंच जुनं होई बुवा, तरी 2017-18 मा बांधेल शे ना. हा हा, आता शे बुवा मग. हा, आता म्हणता येईना. हा हा, चला मग, बलाडा पोरले काय शे काय नाही. हा हा, बलावस.
ओ बा, आपा, एवढी जाडी बाई नको भो.
उगा बैस रे. हा, बस पोरी.
हा, पोरले बसायला लाय, पोरनी बहीणच बशी राहिनी.
तुनी बहीण वांदर मुसड्या, 30 पोर शे न म्हणे पोरनी बहीण शे. उगा बैस तू.
ओ, बरोबर शे.
हा, पोर तुने शिक्षण काय व्हयेल शे?
D.Ed plus nursing.
वत्तीने आहे आपला वरलं शिक्षण शे भो.
हो, आणि काही कुठे जॉब वगैरे अप्लाय केला होता?
नाही, सध्या तर जॉबला अप्लाय नाही केलाय, पण आता जर व्हॅकन्सी वगैरे निघाल्या तर फॉर्म भरून देऊ शकते.
आणि तू लग्नासाठी इच्छुक आहेस ना?
हो.
हा, मग पाहुणा आता विचाराय गे. मग आता तुम्ही काही नेशात आमनाकडे? नाही आहो, तुम्ही आता दोघी मत एकत्र करा. पोरले पोऱ्या पसंत आहे की पोरेले पोर पसंत आहे? हो, मग त्यानंतर पूर्ण आपली तयारी करता येईल ना. काय रे, पोर पसंत का?
नाही, पहिले तिकडे विचारा ना.
का हो, तुला पोऱ्या पसंत शे? नाही, पहिले तुमनं मत सांगा.
नाही नाही, तुम्ही पहिले सांगा, मग नंतर मी सांगू शकस ना.
पाहुणा, येणावरून अशी निश्चित वस की दोघसनी पसंत आहे, सारखेच शेतीस. हो, तर त्यानामुळे पुढलं तयारी आपण लागी जाऊत. आणि तुम्ही आता येता 8 तारीखला येईल लागा मग. बर चाल, येतच मग आम्ही 8 तारीखले. बर चाल, येऊत मग. हा हा. तर मंडळी हो, कसं काय वाटणार व्हिडिओ? व्हिडिओ आवडणार व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो, पुढला व्हिडिओ पाहायला विसरू नका.